नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आलोय की आपण या YouTube चॅनलमध्ये आपण टेक्नॉलॉजीबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या YouTube channel सर्व बनवतात, पण आपल्या YouTube चॅनलवर thumbnail कोणत्या कशाप्रमाणे बनवावं याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आपण आज पाहणार आहोत की AI च्या मदतीने आपण एका सेकंदामध्ये, एका मिनिटामध्ये thumbnail कसं बनवता येते. तर मित्रांनो, की जसं आपण पाहत असतो की आपलं जेव्हा घर नवीन बनतं त्याला रंगरंगोटी, कलर पेंट मारला जातो, त्यानंतर त्या घराची शोभा वाढते. तसंच आपल्या YouTube चॅनलवर आपण व्हिडिओ टाकतो, त्यानंतर त्याचे thumbnail जर ओके असेल तरच लोकांचं इम्प्रेशन त्याच्यावर पडतं आणि भरपूर सारे व्ह्यू येतात आणि भरपूर सारे लोक त्याच्यावर क्लिक करून मध्ये तुमचा व्हिडिओ पाहण्यासाठी येतात. तर तुमचं thumbnail व्यवस्थित असणं हे भरपूर काम जरूरत आहे, कारण तुमचं thumbnailमध्ये जर पॉवर असेल तर तुमचे व्हिडिओ व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. तर चला मित्रांनो, आपण पाहणार आहोत AI च्या मदतीने thumbnail कसं बनले जाते. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, त्यासाठी मी माझ्या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहत आहात इथं स्क्रीन तुम्हाला दिसत असेल. तर आपण ChatGPT च्या सहाय्याने तुम्हाला आपण AI thumbnail कसं बनवलं जाते याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी ChatGPT application download करा आणि याच्यावर तुम्ही मराठीमध्ये पण तुम्ही thumbnail type करून बनवू शकता. तर मित्रांनो, एका एक्झाम्पलमध्ये तुम्हाला जर एका विषयावर thumbnail बनायचा असेल, समजा की तुम्हाला YouTube चॅनलचा व्हिडिओ बनवायचा असेल आणि समजा उन्हाळ्याचे दिवस आहेत, ते कुणाकुणाचं असतं की बाबा उन्हाळ्यामध्ये काळजी कशी घ्यावी याच्यावर thumbnail तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही इथे टाईप करू शकता की उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची काळजी याबद्दल YouTube thumbnail बनवा. बस एवढं फॉर्म टाकायचा आणि ChatGPTला सांगायचं, लगेच 2 सेकंद 2 मिनिटामध्ये ते आपल्याला टॉपिक बी दाखवतं इथं आणि असं हे डिझाईन आम्ही क्रिएट केलं हे सांगतं आणि मग तुम्ही याला सांगायचं आहे ठीक आहे बनवा म्हणून, ओके म्हणून टाकायचं आहे. लगेच ते तिकडून जाऊन काय इमेज क्रिएट करायसाठी तयार होतं आणि तुमच्या एका 2 मिनिटामध्ये तुम्हाला जाऊन काय बनवून देतं.
हे बघा, इथं जाऊन काही इमेज तयार करण्यासाठी प्रोसेस होत आहे. तर मित्रांनो, भरपूर सोप्या पद्धतीने आहे की तुम्ही मराठीमध्ये बी तुम्ही AI च्या सहाय्याने तुम्ही thumbnail बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही AI च्या मदतीने तुम्ही thumbnail भरपूर सारे बनवू शकता. तो मित्रांनो, असे तुम्ही AI च्या सहाय्याने तुम्ही क्रिएटिव्ह आणि एकदम भारी असे thumbnail बनवू शकता आणि तुमचे व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी तुम्हाला हेल्पफुल होईल. तर मित्रांनो, हे पहा, काही थोडा वेळ लागतोय. इंटरनेट तुमचा फास्ट असा तर भरपूर एकदम चांगल्या पद्धतीने तुम्हाला thumbnail बनवून भेटेल. आणि तुम्हाला समजा याच्यामध्ये रंग कोणता पाहिजे, याच्यामध्ये कोणता इमेज पाहिजे, कोणता निसर्ग पाहिजे, ते बी तुम्ही मराठीतून सांगसाल याला तर ते बी तुम्हाला बनवून देईल. तर इथे पाहताय तुम्ही प्रोसेसिंग चालू आहे. भरपूर एकदम अट्रॅक्टिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह असं इथं thumbnail बनवून आपल्याला देईल. थोडा वेळ लागतो याच्यावर, 2-3 मिनिट. हे बघा, इथे इमेज क्रिएट होत आहे. हे बघा, किती एकदम बेस्ट प्रमाणामध्ये तुम्हाला इथं thumbnail बघा, इथे किती किती चांगल्या प्रमाणे thumbnail तुम्हाला बनवून दिला आहे. बघा, एका काही मिनिटामध्ये जाऊन तुम्हाला किती मस्त तुम्हाला इथून बनवून दिलेलं आहे. इथं बघा, सेव्हचं ऑप्शन आहे, इथं सेव्ह करू शकता आणि हे सेव्ह झालेलं आहे आपल्या याच्यामध्ये. बघा, ऊन लागलं की चेहरा काळा होतो, अशा प्रकारे तुम्हाला भरपूर असे टॉपिक तुम्ही दिल्यानंतर असा thumbnail AI च्या मदतीने काही मिनिटामध्ये फोटो बी दिला आहे, इथं सूर्य बी दिला आहे. याची घ्यायची काळजी बी कशी घ्यायची आहे, याच्यामध्ये कॅप वापरायचं आहे, अम्ब्रेला वापरायचा आहे, असं हे सांगते. ड्रिंक प्यायचं आहे, याची काळजी घ्यायची. असं बघा, किती मस्त असा AI च्या मदतीने तुम्हाला thumbnail बनवून दिला आहे ChatGPT. अशाप्रमाणे तुमच्या व्हिडिओला पण तुम्ही thumbnail बनवा आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल करा. अशाप्रमाणे तुम्ही बी AI च्या मदतीने thumbnail बनवू शकता आणि तुमचे व्हिडिओ व्हायरल करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर द्या आणि तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.